नमस्कार, मी सुषमा पागार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. काल आपण इडलीच्या पिठाचा व्हिडिओ पाहिला होता. आज आपण त्या पिठापासून इडली बनवणार आहोत. पिठामध्ये मीठ घालून घेऊया आणि अर्धा कप पाणी घालणार आहोत. हा पाणी आणि मीठ घातल्यानंतर जो बेटर आहे तो व्यवस्थित पलित्याने मिक्स करून घेऊया, जेणेकरून मीठ व्यवस्थित एकजीव होईल पिठामध्ये. हा व्हिडिओ बनवताना व्हिडिओ खूप मोठा झाला होता, त्याच्यामुळे मी दोन पार्टमध्ये हा व्हिडिओ अपलोड केला. एक म्हणजे पिठाचा आणि एक इडली कशी बनवतात ते. मीठ मिक्स करून झाला आहे. मी हा इडलीचा पात्र घेतला आहे, त्याला आपण व्यवस्थित तेल लावून घेऊया पूर्ण पात्राला. या पिठामध्ये मी फक्त मीठच घातला आहे, सोड्याचा वापर बिलकुल पण नाही केला आहे. पात्राला तेल लावताना ज्या साईडच्या कडा आहेत त्यांना व्यवस्थित तेल लावून घ्या. पात्राच्या साच्यामध्ये आपण इडलीचं पीठ घालून घेऊया. आज जी आपण इडली बनवत आहोत ती प्लेन इडली बनवणार आहोत. आज इडलीसोबत मी सांबार बनवला आहे, बट सांबारचा व्हिडिओ मी उद्या अपलोड करणार आहे. जे आपण पीठ घालत आहोत पात्राच्या साच्यामध्ये तो पीठ एकदम कट टू कट घालूया, किंवा जास्त ओव्हर नाही झाला पाहिजे. थोडंसं टॅप करून घेऊया, म्हणजे ते सगळं पीठ व्यवस्थित एकसारखं होईल. मी सर्व पात्रांना म्हणजे तिन्ही पात्रांना सेम पद्धतीने तेल लावून त्याच्यामध्ये पीठ घालून घेणार आहे आणि नंतर मग हे आपण इडलीच्या पात्रामध्ये स्टीम करायला म्हणजे शिजायला ठेवून देणार आहोत वाफेवरती. या पिठापासून ज्या इडल्या बनतात फारच भन्नाट बनतात. एकदा नक्की ट्राय करून बघा, घरातल्यांना सगळ्यांना नक्की आवडतील. तुम्हाला माझे हे कुकिंगचे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर यूट्यूब चॅनल पेजवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा न विसरता. चॅनलला सबस्क्राईब करताना ऑल बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. तुम्ही मला फेसबुकवरती फॉलो करू शकता. फेसबुक पेज आहे माझा महाराष्ट्रीयन फूड आणि इन्स्टाचा ID आहे महाराष्ट्रीयन 65. तिथे तुम्ही मला फॉलो करू शकता. तिन्ही पात्रांच्या साच्यामध्ये पीठ घालून झालं आहे. आपण आता हे तिन्ही पात्र ह्या भांड्यात ठेवून देणार आहोत. ह्या भांड्यामध्ये मी 1.5 तांब्या पाणी ठेवलं आहे स्टीम होण्यासाठी. तिन्ही पात्र ठेवून झाले आहेत. आपण भांड्याचं झाकण लावून घेऊया आणि हे पात्र आपण गॅसवरती ठेवून देणार आहोत 10 ते 12 मिनिटासाठी.
पात्र थंडही झालं आहे, आपण खोलून घेऊया आणि हे जे आतले इडलीचे पात्र आहेत ते बाहेर काढून ठेवूया. इडल्या खूप छान फुलल्या आहेत. आपण हे पात्र एका ताटामध्ये काढून ठेवूया थंड होण्यासाठी. ह्याला थंड व्हायला थोडा वेळ लागतो, म्हणजे 5 ते 7 मिनटं लागतात. इडलीमधली वाफ पूर्णपणे निघून गेली की इडल्या काढायला भांड्यामधून सोप्या पडतात. इडलीचा पात्रही खराब होत नाही आणि तो तुम्ही सेकंड टाईम त्याला यूज करू शकता. तुम्ही हा पात्र सेकंड टाईम जेव्हा यूज करू शकता तेव्हा त्याला घासायचीही आवश्यकता पडत नाही. एवढ्या सुंदर पद्धतीने इडल्या निघतात. तुम्ही बघू शकता मी एका चम्मचच्या साहाय्याने ह्या इडल्या काढत आहे आणि त्या पूर्णपणे व्यवस्थित निघाल्या आहेत. त्यांच्या कडाही व्यवस्थित निघत आहेत. इडली पण छान तुडुंब फुलली आहे, तुम्ही बघू शकता, आणि खूप पांढऱ्या शुभ्र अशा इडल्या बनल्या आहेत. एकदम स्पॉन्जी इडल्या बनतात, काहीच सोडा घालायची बिलकुलही आवश्यकता पडत नाही. ह्या चम्मचच्या साहाय्याने आपण इडल्या काढून घेऊया सर्व फटाफट आणि सर्व करणार आहोत सांबारसोबत खाण्यासाठी. चटणीचा व्हिडिओसुद्धा मी याआधी अपलोड केला आहे, तुम्ही चॅनल पेजवरती जाऊन बघू शकता आणि ह्याच्यानंतरही अपलोड करणार आहे. हा पण इडलीचा पीठ जो बनवला होता तो पीठ एवढा अप्रतिम बनतो की त्याच्यामध्ये दहीसुद्धा घालायची गरज पडत नाही आणि फार सुंदर इडल्या होतात. तुम्हाला जर 1 किलो तांदळाच्या पिठाच्या इडल्या बनवायच्या असतील आणि त्याचा प्रमाण तुम्हाला हवा असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता, मी नक्कीच तुम्हाला सांगेन. इडल्या फार स्पॉन्जी बनल्या आहेत, म्हणजे मऊ आणि सॉफ्ट बनल्या आहेत. मुलांनाही फार आवडतात आणि माझ्या घरी तर सगळ्यांच्याच आवडत्या आहेत, त्याच्यामुळे नो प्रॉब्लेम. चला तर मग व्हिडिओ बनवून कंप्लीट झाला आहे. उद्या आपण भेटणार आहोत सांबारचा व्हिडिओ घेऊन, त्याच्यामुळे नक्कीच चॅनलला न विसरता लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त शेअर करा. सबस्क्राईब केला नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करा. उद्या जो व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत सांबारचा तो फारच झणझणीत असणार आहे, त्यामुळे नक्की आवर्जून व्हिडिओ बघा. भेटू पुन्हा उद्या. धन्यवाद. Bye bye.